नमस्कार, आज मी तुम्हाला अंड्याची आगळी वेगळी रेसिपी. नमस्कार, NAGPURNA KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंड्याची आगळी वेगळी रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे घेतलेले साहित्य तुम्हाला दाखवते. अंडी आहे, मसाल्यासाठी लागणारा हा कांदा, ही कोथिंबीर, अद्रक, थोडी चण्याची डाळ आणि खोबरे, लसूण, धने जिरे आणि हे तेल लागणार आहे. मसाला प्रथम भाजून घेते आहे. उभा चिरलेला कांदा घेतलाय, धने जिरे टाकते आहे. कांदा चांगला ब्राऊन होत आलाय, त्याच्यातच ही मी डाळी टाकते, त्यांना परतून घेऊया. त्यातच मी हे अद्रक आणि लसूण, कोथिंबीर वाटताना टाकणार आहे. हे आता काढून घेतो आहे. थोडं भाजून घेतलंय डायरेक्ट गॅसवर. मी सात अंडी घेतली आहेत आणि त्यामध्ये मी ते फोडून घेणार आणि त्यामध्ये मी मीठ आणि चिली फ्लेक्स मिक्स करणार आहे.
परत
हे सात अंडी घेतलेली आहे, ती फोडून घेणार आहे आणि त्यामध्ये चिली फ्लेक्स आणि मीठ अर्धा चम्मच टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ घेतले आणि चिली फ्लेक्स.
बस बस.
हम्म. पात्र ठेवलं आहे, त्याला मी तेल लावून घेते आहे. बघ कसं घालू, असं मी अप्प्यांना तेल लावते आहे. हे आप्या पात्रांना तेल लावलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे थोडं थोडं टाकून घेते आहे. अप्पे पात्र तापले आहे, आता गॅस मी थोडा स्लो करते आहे. आता ह्याला ह्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं वाफून घ्यायचे आहे. अंडे तयार होईपर्यंत मी मसाला वाटून घेते आहे. त्याला आपण सगळा मसाला मी तुम्हाला दाखवला आहे, तो मिक्सरमधून काढायचा आहे. त्यांना थोडं तेल लावून घेऊया आणि मग ते आपण उलटे करूया, म्हणजे त्या बाजूनी पण ते शेकतील. हे असे फुगून वर आलेले आहेत, त्यांना असे ह्या बाजूनी शिजण्यासाठी उलटे करूया.
हात काढ तुमचा हात येतोय.
छान शेकले गेले आहेत. अंड्यांचे अप्पे तयार केले आहेत, त्यांना काढून घेते. ग्रेव्हीचा तयारी करतो आहोत.
जोरात जोरात बोला ना, जेवले नाही का तुम्ही?
हे मी तीन पळ्या तेल टाकले आहे. आता त्याचं ते आहे लाल तिखट हे साधारण चार चम्मच, हळद अर्धा चम्मच, दोन चमचे धनिया पावडर आणि त्यातच मी हा मसाला जो तयार केलेला मसाला मी वाटत आहे, त्यासाठी मीठ घालते आहे. कोल्हापुरी काळा मसाला टाकते आहे. तेवढा मसाला चांगला शिजला आहे, परतून घेतला आहे, परतून बाजूने सगळं तेल सुटलं आहे, म्हणजे याचा अर्थ मसाला खूप छान शिकला. त्या ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते, गरम पाणी केलंय बाजूला. हे बघा, आपल्या रश्श्याला चांगली उकळी आली आहे, त्यामध्ये हे अंड्याचे अप्पे टाकणार आहे.
गेले आहे.
हां, हे बघा, अप्प्यांची अंड्याच्या अप्प्यांची रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. उतरवताना कोथिंबीर टाकूया आणि गार्निशिंग करूया.